बॉम्बे हायकोर्टाने कुलगाव बदलापूर शहराचा विकास ठप्प असल्याबद्दल गंभीर चिंता व्यक्त करत नुकताच एक महत्त्वाचा निर्णय दिला आहे. बदलापूर परिसरात मलनिस्सारण व ड्रेनेज व्यवस्थेचा अभाव असल्याने नागरिकांना मोठ्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. या पार्श्वभूमीवर हायकोर्टाने कुलगाव बदलापूर नगरपरिषदेच्या कार्यपद्धतीवर नाराजी व्यक्त करत येथील शहरी विकास नियोजनासाठी तज्ज्ञांचं मार्गदर्शन समिती गठीत करण्याचे आदेश दिले. या समितीचे उद्दिष्ट म्हणजे योग्य व व्यवस्थित नगररचना उभी करून कुलगाव बदलापूरला नवी मुंबईसारखे आदर्श शहर बनवणे. न्यायालयाने स्पष्ट केले की सध्याच्या परिस्थितीत नगरपरिषदेच्या मुख्य अधिकाऱ्यांच्या हाताबाहेर गेलेली परिस्थिती आहे. म्हणूनच तज्ज्ञ समिती तातडीचे आणि दीर्घकालीन उपाय सुचवणारा आराखडा तयार करणार आहे. या समितीत सिडकोचे नगररचना तज्ज्ञ, राज्य नगररचना संचालकांकडून नामनिर्देशित तज्ज्ञ, ठाण्याचे अतिरिक्त जिल्हाधिकारी, बदलापूर नगरपरिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाचा प्रतिनिधी आणि नगरपरिषदेने नामनिर्देशित केलेला एक प्रतिष्ठित समाजसेवक यांचा समावेश असेल. ही सुनावणी यशवंत अण्णा भोईर यांनी दाखल केलेल्या याचिकेवर झाली. त्यांनी बदलापूरमधील A+ like space या विकासकाविरुद्ध हरकत घेतली होती. त्यांच्या शेजारील सोसायटीच्या भूखंडावर सांडपाणी सोडल्यामुळे निर्माण झालेल्या त्रासाबद्दल न्यायालयाने विकासकाला 10 लाख रुपये नुकसान भरपाई देण्याचे आदेश दिले. तसेच 6 आठवड्यांच्या आत सांडपाण्याची समस्या दूर करण्याचे निर्देश दिले. याशिवाय नगरपरिषदेलाही 50,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. न्यायालयाने हेही अधोरेखित केले की अनेक उंच इमारतींमध्ये बेकायदेशीर ड्रेनेजची व्यवस्था आहे आणि त्यावर नगरपरिषदेचे अधिकारी कारवाई करत नाहीत. त्यामुळे वॉर्डनिहाय तपासणीची गरज आहे. याशिवाय नाल्यांचे सांडपाणी आणि प्रक्रिया न केलेला कचरा उल्हास नदीसारख्या जलस्रोतांमध्ये टाकला जात असल्याने पर्यावरणावर गंभीर परिणाम होत आहेत, ज्याला न्यायालयाने नैसर्गिक साधनसंपत्तीवर मानवी अतिक्रमण असे कठोर शब्दात संबोधले. न्यायालयाने शेवटी नमूद केले की मुंबई ठाण्याच्या जवळीकमुळे व रेल्वे रस्ते वाहतुकीची सोय असल्याने बदलापूर हा लोकप्रिय उपनगर बनला आहे. त्यामुळे येथे नियोजनबद्ध शहरी विकासाची आवश्यकता अधिकच वाढली आहे आणि म्हणूनच या समितीच्या कामामुळे बदलापूरचा दर्जा उंचावेल अशी अपेक्षा न्यायालयाने व्यक्त केली.